स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात कामगार संघटना कृती समिती, कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघटना आणि एम आर असोसिएशनच्या वतीनं आज श्रमसंहितेविरोधात देशव्यापी संप पुकारल्याच्या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. कामगारांवर लादल्या जाणाऱ्या चार नव्या श्रमसंहितेविरोधात देशभरातल्या कामगार संघटनांनी एकत्र येत आज देशव्यापी संप पुकारला होता. या संपात केंद्र आणि राज्यस्तरीय अकराहून अधिक संघटनांचा सहभाग आहे. बंदच्या पार्श्वभूमीवर आज शहरातल्या कामगार संघटना कृती समितीच्या वतीनं मुख्य मार्गावरून मोर्चा काढत प्रांताधिकारी कार्यालयात नायब तहसीलदार प्रसाद काटकर यांना निवेदन देण्यात आलं. केंद्र सरकारनं एक एप्रिलपासून नव्या श्रमसंहितांची अंमलबजावणी सुरू केली असून त्यातून कामगारांचे हक्क, सुरक्षितता, किमान वेतन, कामाचे तास आणि सामाजिक सुरक्षा यांसारखे मूलभूत अधिकार धोक्यात येणार असल्याचा आरोप संघटनांनी केला आहे. नव्या संहितांमुळे संघटना बांधणी, युनियन मान्यता, सामूहिक वाटाघाटी आणि संपासारख्या लोकशाही हक्कांवरही गदा येणार असल्याचं मत कॉम्रेड भरमा कांबळे यांनी व्यक्त केलं. कामाच्या तासात वाढ, कंत्राटीकरण, शिक्षणाचं खाजगीकरण, योजना कर्मचाऱ्यांचं शोषण, सार्वजनिक उद्योगांचं खाजगीकरण, वाढती बेरोजगारी, महागाई, सामाजिक सुरक्षेचा अभाव आणि महिलांवरील अन्याय या प्रमुख मुद्द्यांवर संघटनांनी एकत्र येत आवाज बुलंद केला. कामगारांना नियमित नोकरी, किमान वेतन, pension, E S I, P F यासह संपूर्ण हक्क मिळावेत अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. या संपात भारतीय मजदूर संघाचा सहभाग नसल्यानं संघटनांनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र बाकी सर्व प्रमुख संघटनांनी एकत्र येत सरकारविरोधात एकदिवसीय संपाची हाक दिली. या संपाच्या माध्यमातून सरकारला कामगारांची संघटित ताकद दाखवून देण्याचा निर्धार व्यक्त करत केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत श्रमसंहितेविरोधात निषेध नोंदवण्यात आला. तसंच या मोर्चात कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघटना आणि एम आर असोसिएशनचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते. यावेळी comrade Bharma Kamble, comrade Datta Mane, Rajendra Nikam, Shamrao Kulkarni, comrade Sunil Barwade, comrade Kumar Kagle, comrade Noor Mohammad Belkude, comrade Sada Malabade, comrade Hanumant Lohar, comrade Savita Pawale यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अंगणवाडी सेविका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.